शुभप्रभात मंडळी, S M Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. तर मंडळी सकाळी सकाळी आमच्याकडे ना आमका उठूक ना हरी काका आज चंद्राकाची लाकडं फोडू केलं आणि त्यांच्यासोबत सचिन दादा आणि गायकवाड काका आहेत. आणि आज आमका वारगाव जाऊचा आमच्या मूळ गावात.
हे अरे काका म्हातारे झाले,
झोपलेलं आहे मस्तपैकी वरच्या घरात. यांनी सकाळी सकाळी आरडा करून उठून घातले नाही मका.
हे अरे काका म्हातारे झाले.
हम्म झालेच.
हाफ टिकटेवाले माणूस होत,
तो तकडे काय करता हे किती लाकडात लाकडा फोडता यो.
ऐकलं सांग, हाफ टिकटेवाले माणूस होत.
हा हम्म
पण गणको बसतो हे.
वा नो माशांक कधी जाऊया
संध्याकाळी जाऊया.
काय?
संध्याकाळी पाणी सुटलं नदीक ना,
फोनच बंद झाले.
हम्म
कोण मासून बाहेर येतो मग करेन ना.
आम्ही गेलो त्या दिवशी
काय गावल्याला
काडी ना मळी गावलेले
मळी काडी रुगू गावात.
म्हणजे काय वाईट मेले.
हो,
वाईट का ते. आणि आता अंडी झाली आहेत पोटात, अंड्याली होती अंजली ती.
मोठे होते चांगले.
हा मग
आननो आननो ओ ती आधी घेऊन नको, ही घेऊया माका मात घालू.
कशी येला.
ए चप्पल काय त्याची चप्पल नाही.
हम्म हो लागात.
आता मी पण जाणार आहे.
झोपलो तर चाल.
आता शेतीचे दिवस इले त्याच्यामुळे शुभम जर आमचं ट्रॅक्टरची टाकी साफ करता, नंतर अडचणी म्हणजे घाण बिन साठू नये म्हणून.
पाच पण म्हणून त्याच्या बारीक तू नंतर गेलास तर घेऊन ये.
हम्म.
ब्लेड बघ, ब्लेड ब्लेड बघ साफ केला ना. तारागिरी सगळे. त्यांका सांग पेट्रोल घेतलंय म्हणून. अर्धा लिटर, अर्धा लिटर ना थोडासा घेतला.
हम्म?
तो आठवणीन पाईप आणा, तोच पाईप लावू होयो. म्हणजे ह्या कमी आहे ना.
हम्म?
ब्लेड बघ कधी.
हो पाहिलं. पिशवी दे, पिशवी दे. तू जाते.
चला भेटू मुंबईत.
चल भेटू भेटू मुंबईला.
ओ कार्तिक बाय.
भाऊ काय कर तू का लहरी आहे तुझा खातं कळलं ना?
काय <laughs>
तुझा लहरी खात आहे तू. उद्या पण बाळावर पण येशील तर मी येतोय. पण आता ना आता हे असणार ना नांगरू बिंगरू आता पाऊस पडला की पेरणी
काय आता नांगरूचा ना आता ना ना आता एवढाच नाही पेरणी, फक्त पेरूचा एकदा झाला का ते पंधरा दिवस उगवल्याशिवाय या.
वर नाही आलं.
आता डायरेक्ट जाणार की कुठे काय?
ना वारगावला जाणार, डायरेक्ट वारगावला जाय.
वारगावला जाऊन मग डायरेक्ट.
हम्म, येतो आम्ही पण पाटणा.
हा मग ये, कधी येणार तिकडे?
वारगाव.
इकडे कधी येतेस मुंबईत?
कुठे? मुंबईला बघू.
कुठे बसते? सांगून जा. टाटा.
बाय.
हे तिकीट टाका नंतर पाठ्या
हा.
असं जाळं देतो.
Bye bye.
असतो काय तो.
येड्यावानी दाखवता. कधी गेला
कोणी टाकले ना हो? तो मरतलो थांब, मळयो वाटतो. कोणी हालण्या कोणाच्या तरी पिशेत ना पडलो वाटतं. विहिरीत टाकूया. झालो तो जिथं झालो लगेच. गो काय करता आता?
येता येता सगळ्यांका भेटता ना, भेटता ए.
चल वाजले किती? हं? गरमच तसा होता, टावेलच घेतलंय सगळं.
हा चालेल, बरं आहे, चल.
चल रोहित.
हा
सवय नाही ना, पहिली सवय होती, काय वाटायचं नाही. आम्ही पोरग्यांना घेऊन नाही जात. पोरांका नाही ना कळत ते मी पोरग्यांना घेऊन जमलं नाही जमलं. आता व्हिडिओ काढा.
करंजी झाले.
हा होय.
चला उतरा, चल घरी आलो तुझ्या. चला आता चला घरी. आता इकडे घ्या.
हे काय तिथे तिथे राहून दे ना, पॉकेट घेऊ.
अरे ये खरं तुका घेऊन जा ना. माका वाटला तू जातोय की काय. लगेच हा पटपट.
लगेच दोन मिनिटात
आम्ही बाहेर पडल्या
ह्या घे तुझा पार्सल गो. आता परत जाताना परत ते काय घेऊन जाणार आणि परत बाबासोबत पाठवून देणार.
ते का आता जाताना परत येताना परत गाडी येत जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, ये.
<laughs>
जाऊ तुझा जाऊ का?
ती गाडी रात्री आली ना, समजलंच नाही.
हो डॉक्टर काय तुझं सांग.
हा थांब.
पुढे चाललं.
ओ थांब खंय थांब.
तू सांगतलं कधी पुढे झालं.
गाडी येता वाटतं.
चल उतार.
कोण रे? बाय.
हा पाठीच बसते मी.
बाय चल. मग आता आहे बघ.
ये बस ना.
काय बघ तिथे.
मजेत ना?
चल बाय. चल का? हा?
हा त्याका खाऊ घेऊन जातो कांका.
नाही अरे सध्या इकडे नाही, बंद केलेला सर्व्हिस.
नाव काय घरात का?
सर्व्हिस बंद केलेली आहे याची.
काकी संध्याकाळी या ना जेव. हो जेव घेऊ.
बाहेरच्या बाहेर
हा?
संध्याकाळी आता चालू आता आम्ही.
बाहेरच्या बाहेर वाड्यात वर गेलो
आता चालला ना इकडे जाणार. आता पाय बरं येताना येवा इकडे.
नको.
ए वाड्यात गेलो होता.
नाही नको काय.
नाही, नको नको, त्याला ते घरी
येवा.
नाही रे बाबा,
जायचं.
त्यांना त्याला जायचंय त्याला.
असं काय नाही.
तर मंडळी आमका जंय जावचा ना तर आमच्या मूळ गावाक आम्ही आता इलाव. हे बघा लेफ्ट साईडला मंदिर हा वारगावचा, आमचा मूळ गाव.
आहे ना आतमध्ये.
वारगावच्या मंदिराकडे येताना ना रस्तो पण खूप छान केल्याने या, मस्तच. आणि समोर आहे बघा मंदिर. जरा आमका लेट झाला योग, कारण दुपारचे आता साडेबारा झाले आहेत.
नाव वगैरे टाकायचं.
हा फायनली मित्रांनो आता मी मंदिराकडे येलाव. पटपट मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया, मस्त वाटता. या देवीचं नाव कळंबा देवी या.
दिली.
मँगोचा अंदाज.
मला कोणाचं मला माहिती ते का ना ते सांगची वाटते.
हा गेली ना.
मस्त आहे ना मंदिर. हम्म. काय वाजले इथे रोहित? हा मग एवढ्या लवकर कोण बंद करीत पावणे? हम्म?
तिकडे राहतात नाही कुठे ते बोलून आले
थांबा थांबा मी फोन करतो कोणाला तरी ते जरा. मस्त काम केलंय ना.
मस्त बांधले ना आणि इकडे काम चालू आहे.
काम चालू.
तर मंडळी मंदिर तर एक नंबर बांधलेला आणि मंदिराच्या चारी साईडीक जर तुम्ही फिरलात ना, आता बघणारच आहोत व्हिडिओत. हे बघा असे तुमका मूर्त्या दिसतील जे मंदिराच्या चारी साईडीक भिंतीत एकदम मस्त बनवलेले आहेत. हे बघा सगळे देवी आहेत, हे देवीचे अवतार आहेत माझ्या मते, नवदेवीचे. त्यानंतर पुढे तिकडे गणपती पण आहेत, शंकराची पण मूर्ती आहे, जबरदस्त. हे बघा गणपती बाप्पा नटरंग पोझिशनमध्ये मस्त वाटतं आणि मंदिरात गेल्यावर ना प्रसन्न वाटतं खूप. मी चारी साठी फिरलोय मंदिराच्या. त्याच्यानंतर पण म्हटलं व्हिडिओत पण हे मूर्ती दाखवूया आपण कशी आहेत ते देवीची. काय म्हणतास?
करतात मग आपला नाही विलाज काय हो
हम्म.
मग
बरं झालं, सगळ्यांना सांगून ठेव.
काय.
सांगून ठेव म्हणजे का कोणाला.
तर मंडळी या मंदिरात जर तुमका येवचं असत ना तर अकरापर्यंत येवचं लागता. नंतर इथे जे घाडी गुरव असतात ते देव पूजून घरी जातात आणि त्यांका जर बोलूचं असत ना तर त्यांचा काहीतरी फोन नंबर काहीतरी करूचो लागता. पण आता आम्ही लेट इल्यामुळे आमच्या कोणाशी कॉन्टॅक्ट नाही आहे, तर आम्ही आता ओटी ही बाहेरच भरून जाता. आमच्या अगोदर काका इल्ले त्यांनी पण काहीतरी बाहेरच भरल्यानी.
ते नाव घ्या आपलं देवाचं.
अरे तुमका मग तुमका कधी कळला की आमचा म्हणजे पूर्वजाचा की
कधी सांगू?
मला ना आमच्या आईने आधी सांगितलं होतं
कधी
काय?
की म्हणजे जसं आ- आपण पण पहिला इकडे राहिला, नंतर कालांतराने मग आपले पूर्वज तिकडे गेले राहायला, म्हणजे आपले कुलदैवत आहे.
आमच्याकडे नाही, त्या प्रीतीचा बघ होत होता.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे तिथे आज आपण कधी पण काय झालं ते पहिले इथं आठवण करणं जरुरी आहे आपल्याला.
तसं म्हटलं तर आपल्या इथे काय नाही तसं, पण ती
काय नसलं आपण पहिला होतो इथे, मग आपण तिथे तिकडे गेलो ना, मग तिथे वस्तीत राहिलो तर राहिलो तिथे आपण, असं आहे.
हां,
आणि हे कुठचंही घरातलं शुभ कार्य कुठचंही असो, ते पहिलं ह्या ठिकाणी पहिलं यायला पाहिजे आपल्याला. म्हणून आपल्या मागच्या जी पुढची पिढी आहे ना, कोणी असेल मुलं म्हणा काय, त्यांना आजकाल माहिती नसते, पण त्यांनी आपण सांगणं कर्तव्य की बाबा असं असं, म्हणून त्यांना एकदा का होईना दोनदा इथे आणायला पाहिजे आपण. हां हां वर्षातून नाही, म्हणजे कुठचंही कार्य घरात असेल ना चांगलं, ते इथे येणं जरुरी आहे.
वर्षात नाही एकदा तरी येऊ का?
असं काय नाही की काय आपल्या स्वखुशीने काय असेल ते करायचं असं आपण, पण महत्त्व आहे त्याला.
हम्म.
जसं आपली पावनादेवी आहे, जसं आपण हे करतो तसं हे पण आहे. आजपर्यंत बघ कधी पण आपल्या घरात लग्न झाले, काय झाले, नवीन लग्न झाले, जोडपं म्हणा, इथे येऊन राहून जातात. लहान मुलं काय, आम्ही सिद्धेशला पण घेऊन आलो होतो इथे, स्मृतीला पण घेऊन आलो आम्ही इथे, असं आहे. म्हणून आपण म्हणतो ना, देव हे आपण मानायला पाहिजे.
म्हणून
हो.
हम्म.
म्हणून कोणी पण जायचं तर पहिले विचारतात आपल्याला, आपली देवी.
आपल्या वडाळ्यापासून सगळेजण येतात ना इथे.
होय होय.
हो.
हम्म. चला, मस्त आहे ना मंदिर. <laughs> चारही साईटिक मूर्ती आता बघा तुम्ही मंदिराच्या.
किती रेकॉर्डिंग
हम्म.
ते बघ. काय उंची उंचीवर ठेव, जाऊन ठेवले,
<laughs>
नाही ते हात लोटत नाही ना.
हम्म. लाकडात कोरीव काम पण मस्त केलेलं आहे ना.
आणि पायाने हात पायाने हात आता थोडं हे गेलं पाहिजे किती नाही.
हो. काय आता कशा पाहिजे, पाया पडलं बस झालं.
चला,
तू घरी जाऊन ते परत देवाचंच करतो आपण.
पूर्ण मूर्ती ना मस्तच लाक
हे त्याला कोरलं हे तुमचा आहे ना, काय नाव त्याचं,
कोरले हवा आम्ही जातो.
आपला हा निलेश, त्याचे सुतार काम करायचा तो, त्यांचे त्या हा त्या लोकांनी हे केलेलं.
मिले. हा. हम्म, वारगावचा माहित आहे, बोललो.
कोरलेले कोरलेले
हो,
मिलापा होता ना तिकडे मुंबईत.
तेव्हा मी आलो होतो इथे.
हम्म.
ते काम चालू होतं.
त्यांचं काम चाललं ना, आम्ही तेव्हा आलो होतो, अण्णा आला, पृथ्वी आम्हाला आलो होतो आम्ही
हो हो.
हा हा हा.
तेव्हा आम्हाला घेऊन आले.
आणि तेव्हा हे रस्ते नव्हते ना, ते
हम्म
तेव्हा काय
आम्ही
हम्म हम्म.
नव्हतं, इथं काम चालला होता.
आम्ही एस टीने आलो होतो. आणि ते एस टी बघून डायरेक्ट उमऱ्यात टिट्या होती उतरून मग पळलो मस्त एकदम.
हा, तिथे उतरलो तिथे आणि तिथून आम्ही इकडे आलो.
बघा ना एरिया पण, परिसर पण बघ किती मोठो आहे.
काय एकदम काम
आम्ही दोन तीनदा आलो
आणि बाजूला मंदिर कोणता? शिव
ते शिव हा अरे तिथे पा तुला जमणार नाही बस.
पुढे शिव मंदिरात जाऊन आलो. मी नाही, मी तुम्ही काय करते.
शिव मंदिर, नंदी महाराज.
हर हर शंकर. जबरदस्त या ना.
खाली जाऊ शकतो खाली.
नको मगच आपण लांबूनच पडूया पाया.
हां
ही कोणती देवी आहे? शांतादुर्गा.
आहे काय? हां सांगतो.
नाही वारा असणार ना मग.
लांब आहे पण तेवढे ते पेट आहे.
हम्म, हम्म,
त्या पाठी पडशील.
हम्म. पाय निसटत ना लादीवरून.
हे त्याचा काय काढलास तो इथे
हम्म.
इथे पण
असं नाही, असतात ते द्वारपाल असतात काहीतरी.
आता तुझं पण
<laughs> काके चांगल्या पोझिशन मध्ये आहे म्हणतोय. चला दर्शन तर झालं, आता घरी निघूया. चला गेट लावू काय नको ना, असं नाही. ओके. जय कळंबा देवी.
ते माझ्या व्हिडिओ म्हणून टाकेन.
अरे चलास
अरे जाऊ ना भाऊ. हो हो.
बर्थडे बॉय.
पार्टी कधी?
चला उतरा.
असं नाही झाले.
मग रोहित ह्या का कोणाकडे मागता ताटले बिटले घेऊन?
अरे मेल्या कालचे ताटले.
हा कालचे कालचे म्हणजे कालचे आजच मागणार.
हो मागलाय ना त्यांना दिला.
आजा धुपकाऊ गो हा इथं का
ये ना तलाव
खय तलावर?
होणार.
अरे काम चालू हा तलाव. खय तलावावरती माती आहे सगळी.
आई सरळ दे गे. ए सरळ दे शुभम. अरे बाबा या काय का या सरळ दे फक्त. या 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 उजव्या हाताचा. अरे उजव्या हाताचा या. सरळ माझ्या माया लागता आवाज.
हे गुंजा का लागणार.
राहुला राहुला ना तू.
तो डीग लागतो कानाक. आता पावसाचे दिवस सुरू होतील म्हणून अशी सगळी लाकडं आधीच जमा करून ठेवतात. हे आता बसाक बरा रामा हय. टेम्प्यात मी ह्याच्यावरच बसा निघलंय काल. हो मस्त आहे बसा.
हम्म, एक एकच जांभळीचा तेवढा.
चला तर मंडळी, आजचं पूर्ण दिवसाचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे जे काही नवीन नोटिफिकेशन येतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.